देवबाग आयुष्यात फक्त एक.
पिझ्झा आला आहे आपल्या समोर. हे घ्या मॅम, तुमची pizza ready. Hi guys, welcome to my channel. नवीन दिवस आहे आज. आम्ही आज लास्ट डे आहे ॲक्च्युली इथे फिरण्याचा. तर आम्ही आज जाणार आहे देवबाग आणि तारकर्लीमध्ये थोडंसं पाणीमध्ये चपचप करायला. नाही ते आहे डिओ. ब्रेकफास्ट आहे पोहे.
कांदा पोहे.
काकीनी बनवलेले. <laughs> हाय, ही आहे धृती. हाय धृती, काय करतेस तू? स्टँडर्डमध्ये आहे? हा, तुमचं फेवरेट सब्जेक्ट कुठलं आहे?
इंग्लिश.
हां, आणि मी कोण आहे?
आतू.
आतू.
ये बाबू, ये ये.
सगळीकडे आहे, मी अशी बेअरफीटच चालते आणि असं हे पायाला थोडं टोचतं, पण असं चांगलं लागतं. असं आहे ना, you should be close to the nature. इथे आहे फ्लावर्स, फ्लावर्स, व्हाईट कलरचा रोज, मिक्सन आणि हे पूर्ण आंब्याचं झाड आहे इथे समोर एवढं मोठं. सो let's go. आणि डिओ इथून एस्केप करायचं कोशिश करतो आहे. डिओ इथे इथे वेलीवर आलेली टेंडली तिने ती तोडली आहे.
वेलीवर.
असं हे fresh fresh out of your बॅकयार्डवालं produce बनवणार आणि खाणार एकदम फ्रेश फ्रेश जेवण. मी डिओला नेत नाही आहे, पण डिओ आहे ना, डिओला यायचं आहे.
गाड़ी स्टार्ट कर. फर्स्ट हम फर्स्ट, स्टार्ट हम फर्स्ट.
तो दादाला दरवाजा बंद करायला देत नाही. डिओ, नाही यायचं, थांब.
नंतर नंतर नंतर.
डिओ नाही यायचं. डिओ नाही यायचं इथे. डिओ, जा घरी. डिओ थांब, मम्मी बरोबर थांब.
नंतर नेऊया.
चल डिओ, मागे हो.
डिओ.
चल.
<laughs> डिओ नाही, जा तू. डिओ जा, जा मम्मी बरोबर जा. तिथे नाही, तिथून नाही, तिथून एंट्री नाही आहे डिओ. बाय.
चल घरी.
Bye Dio. Guys, आम्ही आता चाललो आहे देवबाग बीच कडे आणि डिओनी सक्सेसफुली दादाला मनवलं आहे त्याला घेऊन जायला. आणि डिओ, काय वाटतं तुला असं चेचोसगिरी केल्यानंतर?
असं फिरायला ह्याला नुसतं
Until you are not successful.
अरे कहना क्या चाहते हो?
जे पण ती बोलली आहे ते.
हे म्हण्या, सगळं चुकीचं झालंय.
Try try till you not successful. अच्छा, मैं तूने भी मेरे को क्रेझी कर दिया. तर असे कोण तुमच्या आजूबाजूला बोलणारे असतात त्यांना तुम्ही सावध राहा, कारण की ते काही बोलू शकतात. तर डिओला जे झालं आहे, डिओनी जे आज
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
केलं आहे, डिओ आम्ही अजिबात तुला नेणार नव्हतो, पण तुझ्यामुळे कुठले कुठले प्लॅन्स कॅन्सल होणार आमचे. तर let's go guys, let's go. ही बस बघितल्यानंतर कुठली गाणी येते मनामध्ये? लाल परी लाल परी दे दे मुझको लाल परी, पी जाऊंगी खड़ी खड़ी मंगवाऊं कोई लाल परी. ते आम्ही देवबाग बीचला पोचलो आहे. डिओची गँग सगळे डिओला बघून सगळे येतात आहे आणि ही आहे बीच आणि हे आहे डिओ. मी आता आम्ही जाणार आहे बीचवर, थोडं आंघोळी करणार, मजे करणार. Let's go.
ओजी रिव्ह्यू दे.
देवबाग मला खूप आवडला आहे. फक्त येण्याचं इथे तुम्ही जर असं असं काय बोलतात रे, पीक आवर्स असेल तर तुम्ही लोक येणं थोडं टाळा, कारण की इथे खूप छोटे रोड्स आहेत आणि यायला खूप डिफिकल्ट होतं. बाकी इथे कोस्ट आणि समुद्र एकदम ही मस्त आहे, मला खूप आवडलं. I think आता भरतीची वेळ आहे, कारण की खूप पाणी बाहेर येत, पण चांगलं आहे. हे जे देवबाग आहे ना, ते ह्या साईडला पण पाणी आहे, म्हणजे समुद्र आहे आणि तिथे सुद्धा ते पण कारली रिव्हर आहे. मग ते जाऊन असं मीट करते एका पॉइंटला आणि तिथे मी तुम्हाला एक फोटो दाखवेन. हे ॲक्च्युली असं सिच्युएशन आहे. हा आहे व्ह्यू, म्हणजे इथे बोटिंग होते अशी आणि ते एक सुनामी आयलंड आहे, तिथे ते लोक नेतात.
आम्ही जाऊ शकलो नाही कारण की आमच्याबरोबर डिओ आहे. तर नेक्स्ट टाइम आम्ही करू, परत येऊ आणि परत आम्ही जाऊ शकतो. आणि आता आम्ही निघणार आहे इथून, थोडासा वेळ चिल करून आता जेवणार. मला दाखवते कुठे जेवणार. हा, इथे आहे ना ऑलिव्ह रिडली टर्टल्स भेटतात, जे एंडेंजर्ड स्पीशी आहे. नेस्टिंग पॉइंट आहे त्यांचं. हे आम्ही इथे देवबागला आलो होतो आणि ते क्रेझी ट्रॅफिक होतं, क्रेझी ट्रॅफिक. एक इथे बस आली की आम्ही गॉन. सांगा, तुम्हाला काय वाटतंय सिच्युएशन बद्दल?
बसेसला बाहेरच थांबवलं पाहिजे आणि छोटे छोटे टुकटुक किंवा रिक्षासारखं आतून तारकर्ली आणि देवबागला सोडलं पाहिजे. हे एवढे मोठे BST चे बसेस, लक्झरी आणि ST वाल्या बसेसने ट्रॅफिक जाम आहे, अर्धा तास इथेच जातो काय न करता.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
दादाला काय वाटतं?
दादा वैतागलेला आहे ड्राईव्ह करून. <laughs>
देवबाग आयुष्यात फक्त एकदाच.
<laughs>
परत नाही येणार, बस झालं. आमचा achra चांगला आहे, पण तिथे येऊ नका तुम्ही, प्लीज.
तुम्ही येऊ नका.
<laughs> गर्दी करू नका तुम्ही, नको येऊ, आम्ही शांत चांगले आहेत.
नाही, तुम्ही या, मी बोलवते. ही आचऱ्याची नाही ऍक्च्युली, तुम्ही या, मी इन्व्हाइट करतो.
या फक्त थोडेसे कमी संख्येत या. अशी ट्रॅफिक करणार असेल तर नको येऊ, मी बोलवणारच नाही कोणाला.
मी बोलवते या.
<laughs>
दादा, तू बोलवतो?
आचऱ्याला नाही, प्लीज नका येऊ.
हा, मी बोलवते या.
आम्ही सुखाने
हाय गाईस, आम्ही परत त्या सेम रेस्टॉरंटमध्ये आलो होतो जिथे आम्ही काल गेलो होतो. तिथे आहे लोक. तर आम्ही हो करतोय.
खाऊ करतोय आम्ही.
मी आज परत चायनीज मागवलं कारण की कालचं चायनीज टेस्टी होतं. हे हॉटेलचं नाव आहे kokan फ्युजन, तुम्ही येऊ शकतात. आणि या लोकांनी परत त्यांचे ऑर्डर्स रिपीट केले आहे.
प्रॉन्स एक नंबर आहे. Look at the quantity.
खूप सारं क्वांटिटी देतात ते. हाफ पण ऑर्डर केलं तरी खूप सारं क्वांटिटी देतात आणि हे खूपच रिझनेबल पण आहे.
आणि फ्रेश आहे, फिश खूप fresh.
फ्रेश आहे.
Preparation पण चांगलं.
Highly recommended by Manali and Harshad
For non veg lover.
हा,
for non veg. Veg is also fine, कारण की बाकी जागेवर इतकं ऑप्शन नाही भेटणार.
व्हेज पण चांगलं आहे,
आणि मी व्हेज थाली घेत नाही कारण की ते जेवण सेम असतं आणि तेवढं मी क्वांटिटी पण खाऊ नाही शकत.
तेवढं मी खाऊ नाही शकत.
आणि माझी मम्मी खूप चांगलं जास्त जेवण बनवते व्हेज तर.
पेट फ्रेंडली आहे. तुम्ही पण तुमच्या
आणि हे रेस्टॉरंट पण पेट फ्रेंडली आहेत, पण तुम्हाला बाहेर बसावं लागणार. तुम्ही येऊ सी जेवायला या, जेवायला या बोलायचं.
जेवायला या, जेवायला.
जेवायला या, फक्त थोडंसं स्टार्टर कमी खावा.
हाय गाईज, आता आम्ही जेवून आमचं सगळं झालं आहे आणि जेवण खूपच जास्त टेस्टी होतं. सगळ्यांना आवडलं जेवण?
येस.
येस, खूप खाल्लं.
तर मग आता तुम्हाला मी एक प्रेझेंट प्रॉब्लेम सांगते आहे. हा आहे डिओ. म्हणजे इतकी पूर्ण जागा असून पण, त्याच्यासाठी विंडो ओपन करून पण त्याला माझ्या पायावरच येऊन बसायचं आहे आणि त्याला माहिती नाही कुठल्या जन्माचा मला त्रास द्यायचा आहे. असं कोणी प्राणी करतं का कोणाशी? डिओ, असं कोणी करतं का कोणाशी?
झुक के रहना पड़ेगा मेरे आगे, क्योंकि मैं अपने में खुद हीरो हूं.
तर गाईज, हे अशी जिंदगानी आम्ही जीतो आहे. तर गाईज, मला एक समजत नाही की डॉगीज असतात ना यांच्या जमातीचे लोक, तर थोडे क्रेझी असतात. म्हणजे इथे एवढी मोठी अशी जागा असते, इतकं पूर्ण त्या लोकांना जायचं यायचं असतं, पण तरी त्या लोकांना रोडच्या मधीच फिरायचं असतं, नाहीतर झोपायचं असतं, नाहीतर काहीतरी करायचं असतं. म्हणजे काय सीन काय आहे डिओ, जरा तू सांगणार का तुमच्या लोकांच्या प्रतिनिधीच्या नाते?
मेरे पास कोई अल्फाज नहीं है, मुझे माफ कर दे आप लोग सारे, मुझे छुट्टी दे दे.
काही बोलायचं आहे डिओ? नो कमेंट्स बोलून चालत नाही डिओ, आन्सर करावं लागतं कुठली कुठली गोष्ट. आम्ही कॅफे कॅफे खेळणार आहे. हे आहे दोघे आमचे कस्टमर्स, हे आहे आमचे शेफ आणि मी बनणार आहे वेटर. ठीक आहे, हे बॅग घेऊन या. मी हॉटेल चालू केलं. तुम्हाला खायचंय काही? ग्रेप्स आमच्याकडे पिझ्झा आहे, आमच्याकडे आईस्क्रीम आहे.
मला काय नको.
वाटतं कस्टमर्स आले आहेत आपले. चक्क दोन दोन कस्टमर्स आले आहेत आपल्याकडे. नमस्ते, welcome welcome welcome. Thank you तुम्ही आमच्या रेस्टॉरंटमध्ये आले. हे घ्या मेन्यू, हे घ्या मेन्यू. तुम्हाला काय आवडेल घ्यायला? हे घ्या मेन्यू.
शिक्षण भरपूर आहे.
एवढंच? अच्छा, ठीक आहे. Thank you so much.
Pizza, burger, pizza.
मी तुमचं ऑर्डर लिहून घेते. तुम्हाला काय हवंय?
स्माइली.
स्माइली फ्रेंच फ्राईज, ठीक आहे. आणि तुम्हाला fruits. Wow, amazing, thank you so much. 2 मिनटात आलो आम्ही. आता आम्ही आमचे जे शेफ आहे, शेफला सांगणार आहे बनवायला. शेफ,
पिझ्झा.
पिझ्झा बनवा प्लीज. ह्यांना पिझ्झा हवा आहे. ओ शिट, ओ शिट, ओ शिट, ओ शिट. तुला फ्रेंच फ्राईज हवा आहे ना? ठीक आहे, तुला हां.
बेक करायला.
केलं, आता ठेवलंय टायमिंग.
टिंग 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 टिंग. हे लोक वेट नाही करू शकत, या लोकांना लेट होत आहे, त्या लोकांना दे पटापट.
ठीक आहे.
आम्हाला जायचे.
तुम्हाला कुठे जायचंय?
गावाला जायचे.
गावाला जायचं अजून? ठीक आहे.
हा पिझ्झा देऊन टाक पहिला त्यांना.
पिझ्झा आलाय आपल्यासमोर. हे घ्या मॅम, तुमची पिझ्झा रेडी आहे. तुम्ही टेस्ट करा आणि सांगा कसं आहे.
मस्त आहे.
वाव,
हे फ्रीज मधून जरा आईस्क्रीम काढलंय, ice cream देऊन टाक.
oh shits, thank you so much ma'am. हे घ्या तुमची आईस्क्रीम, टेस्ट करा आणि सांगा कसं आहे. Oh my god, 5 stars, 5 stars भेटणार आहे.
हे कॉम्प्लिमेंटरी फ्राईज आहेत, जरा बर्गरला वेळ लागेल.
कॉम्प्लिमेंटरी फ्राईज तुमच्यासाठी. हे घ्या, खाऊन टाका. कसं आहे taste? Tasty tasty. Oh wow. आणि काय तुमचं अजून काय राहिलं होतं?
माझे फ्रूट.
तुमचे फ्रुट्स आणि ह्यांचे स्माइली बाकी आहे सर.
नाही, हे बर्गर
तुम्हाला एक कस्टमाइज्ड बर्गर स्माइली दिलाय, smiley burger. Oh wow, crazy fans होतात ते लोक. आणि त्यांचे फ्रुट्स बाकी आहे.
फ्रूट बाकी आहे, हे घ्या.
त्याच्यामध्ये थोडं लेमन बिमन सगळं टाकून द्या ना. <laughs> चमचा बरोबर द्या ना, चमच्यावर खायला मजा आहे. Thank you so much. हे आहे तुमचे फ्रूट चाट. ना जेवण आवडलंय ना? आणि तुम्हाला पण. आता पैसे द्या.
150 रुपया देगा.
तुमचे ह्यांचे किती झाले शेफ?
ह्यांचे झाले किती पैसे आहेत तुमच्याकडे?
<laughs> असं नसतं मेन्यू.
मेन्यू मध्ये किती तेवढंच देणार.
मध्ये
आमच्या मेन्यूमध्ये ते 5 स्टारचे मेन्यू, त्याच्यामध्ये प्राइजेस नाही लिहित.
प्राइजेस नाही आहेत, मी डिसाईड करतो.
हां, किती देणार?
करेंगे पैसा ही पैसा होगा.
टिप पकडून आमचे झाले.
हे थोडे आमचे छोटे छोटे कस्टमर्स आहेत, त्यांच्यासाठी थोडं डिस्काउंट.
मग ठीक आहे, 100 रुपयाला देऊन टाक सगळं.
तुमचे 100 रुपये होणार. 100 रुपये.
100 रुपये, 100 रुपये.
आणि आमची टिप पण द्या ना आम्हाला.
टिप 1500.
<laughs> 500 रुपये टिप दिले. आणि तुमचे पण 100 रुपये आणि टिप 100 रुपये आणि टिप.
500 टिप.
ओ, ह्यांनी कमी दिले, ह्यांनी कमी दिले टिप, ह्यांनी 200 रुपयेच दिले. 200 आणि 500, अरे 700 रुपये दिले.
नाईस नाईस.
Thank you so much, हे बेस्ट आहे. Thank you so much. आता आम्ही हॉटेल बंद करतो, कारण की आम्ही आमचे पैसे कमवले आहे. Thank you so much आल्याबद्दल. आता तुम्ही निघा इथून, निघा निघा तुम्ही सगळे.
आता आम्ही बाहेर खायला जातो.
आता मी हॉटेल आली.
आणि हे आहे लाजाळूचं झाड, असं बंद होतं, असं बंद. And guys, this was our last day over here in Achra. तर उद्या आम्ही सकाळी निघणार आहे. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा अजून अशाच इंटरेस्टिंग ब्लॉग्ससाठी. बाय.